नमस्कार मंडळी, काय म्हणतात सगळे? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सुमितच्या धमाल डेली व्लॉगमध्ये. आजचा दिवस थोडा खास आहे, कारण आज आहे दसरा. दसऱ्यानिमित्त सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळ होताच मी घेऊन आलेलो आहे आपल्या काळ्या घोड्याला वॉशिंग सेंटरला. पाहतो तर काय, वॉशिंग सेंटरला लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्याच्यानंतर ना 2500 वर्षानंतर ना आपल्या काळ्या घोड्याचा नंबर लागला. मग ॲक्वामॅननी आपल्या पाण्याच्या फवाऱ्याने त्याला मस्त भिजवलं. भिजवल्यानंतर ना ॲक्वामॅननी त्याला रगड रगड रगडला. एवढा रगडला की काळ्याचा तो पांढरा होणार तेवढ्यात मी त्याला थांबवलं आणि आपल्या काळ्या घोड्याला मी घरी सोडून आलो. त्याच्यानंतर ना घेऊन आलो आपल्या निळ्या फॅल्कनला. निळ्या फॅल्कनला पण मस्तपैकी धुवून घेतलं. काळा घोडा घेतल्यापासून फॅल्कनचा वापर थोडा कमी झाला, ज्यामुळे तो जरा जास्तच घाण झाला. हे पाहून मी ॲक्वामॅनला सांगितलं की तुझ्या हत्याराने त्याच्यावरती व्यवस्थित पाणी मारून त्याला स्वच्छ आधी पाण्याने धुवून घे. त्याच्याशी बोलता बोलता माझी नजर पडली फॅल्कनचा जुळा भाऊ गचकनवरती. गचकन आणि फॅल्कन हे सख्खे जुळे भाऊ जे 5000 वर्षापूर्वी कुंभमेळ्यात हरवले होते. खूप इमोशनल मुमेंट होता. आता दोघे एकमेकांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडणार तोपर्यंतच ॲक्वामॅनचा चेला वॉटरमॅननी फॅल्कनला साबण लावायला घेतला. दोघा भावांनी सोबत आंघोळ करत दसऱ्याचा आनंद लुटला. सोनं घे सोन्यासारखं राहा आणि दिल्या घरी सुखी राहा असे म्हणत दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. दोघा भावांनी एकमेकांना दिलेलं 48 कॅरेटचं 100 तोळे सोनं हे आम्ही या व्हिडिओत दाखवलेलं नाहीये, कारण ते पाहून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची रेड पडू शकते. आणि वॉशिंग सेंटरवरती जमलेल्या लोकांची गर्दी पाहून ते सोनं आम्ही मुंग्यांच्या पाठीवरती बांधून अंडरग्राऊंडरित्या गोव्याच्या सेबॅस्टियन गार्डनमध्ये मोठ्या डब्ल्यूच्या खाली ठेवलेलं आहे, हेही कुणाला सांगितलेलं नाही. दोघांना घरी आल्यावरती एक सोबत उभा केलं. दोघं म्हणाले की आंघोळ करून नुसतं चालणार नाही, तर आमचा मेकअप पण व्हायला हवा. त्यासाठी काल मी नानापेठेतनं स्पेशली इम्पोर्ट केलेलं मेकअपचं सामान घेऊन आलो आणि दोघांना मस्तपैकी मेकअप केला.
काळ्या घोड्याचा मेकअप होताना पाहून
पाहून फॅल्कन सुद्धा आपल्या मेकअप होण्याच्या वेळेची वाट पाहत होता. फॅल्कन जरा जास्तच लाडाचा असल्यामुळे त्याला थोडा जास्त मेकअप लावला आणि दोघांचा मेकअप करून आता मीही तुम्हाला भेटतो जरा थोडीशी स्वतःची रंगरंगोटी करून. घरी जाता जाता आपल्याला या व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केलेल्या कॅमेरामॅनचे आभार मानून आपण सरळ घरी गेलो आणि तयार होऊन आम्ही सगळे खाली आलो. लाडूबाई आणि मी बघत होतो की मालकीनबाई काय करतात, तर तोपर्यंत मालकीनबाईंनी आपल्या फॅल्कन आणि काळ्या घोड्याला हार घालून पूजा करायची तयारी चालू केली. दोन गाड्यांची पूजा जरी झाली असली तरी अजून दोन गाड्यांची पूजा बाकी होती. जसे भितडाचे कान असतात आणि खिडक्यांचे डोळे असतात, त्याचबरोबर लोकांच्या डोळ्यांचा विचार करून आम्ही फॉर्च्युनर आणि थार अज्ञात स्थळी पार्क केली होती.
पूजा झाल्याबरोबर लाडूबाईंनी आणि मी दोन्ही गाड्यांबरोबर फोटो काढले. पण लाडूबाईंनी फोटो काढलाच नाही. तिचं म्हणणं असं होतं, फोटोमध्ये माझी मम्मी आली तरच मी फोटो काढेल, नाही तर फोटो काढणार नाही. त्याच्या हट्टापायी मालकीनबाईंना पण आम्ही फोटोमध्ये घेतलं आणि एक मस्तपैकी फोटो काढले. घरी आल्यावरती फॉर्च्युनर आणि थार दोन्ही गाड्यांची पूजा केली. लाडूबाईंनी हळूच जाऊन सांगितलं की व्हिडिओ काढतायत तर व्यवस्थित पूजा कर, चांगला व्हिडिओ आला पाहिजे. मग मालकीनबाईंनी व्यवस्थित पूजा वगैरे केली. मालकीनबाईंनी केलेली पूजा पाहून लाडूबाई म्हणाल्या, तुला तर काही पूजा करता येतच नाही. असं म्हणून लाडूबाईंनी स्वतः पुढे जाऊन पूजा करायची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली.
दोघांना पण पूजा करायला मी शिकवते, त्यामुळे दोघांनी डोळे बंद करून बघा आणि कानात कापूस घालून ऐका.
तो गाईज, हा होता आजचा व्लॉग. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून सांगा पुढच्या व्लॉगमध्ये काय पाहायला आवडेल. मी भेटतो पुढच्या धमाल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep smiling, keep shining, keep dreaming. This is Aapla Sumit signing off.